एक महत्त्वाची बातमी, बोपदेव घाट सामूहिक अत्याचार प्रकरणामधील तिसरा आरोपी सूरज उर्फ बापू दशरथ गोसावीला अखेर बेड्या ठोकण्यात पुणे ग्रामीण पोलिसांना यश आलंय. तब्बल सात महिन्यांपासून बापू गोसावी हा पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर वालचंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगणे यांच्या पथकानं बापू गोसावीला अकलूजमधून शनिवारी दुपारी चारच्या सुमारास गजाआड केलं. मागील सात महिन्यांपूर्वी सासवड शेजारील बोपदेव घाटामध्ये तरुणीवरती अत्याचार झाला होता. या प्रकरणामधील तिसरा आरोपी फरार होता आणि तेव्हापासून पोलिसांना तो चकवा देत होता. अखेर त्याला गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. या संदर्भात वालचंदनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजकुमार डुणगे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
आपल्याबरोबर वालचंदनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी ए पी I Rajkumar Donge आहेत. खरं तर ज्यांनी या बापू गोसावीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. खरं तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ही घटना घडली होती आणि पुणे शहर पोलीस खाता असेल किंवा पुणे ग्रामीण पोलीस खाता असेल यांच्यासमोर हे खूप मोठं आव्हान होतं या घटनेतल्या आरोपीला जेरबंद करणं, आणि ते काम वालचंदनगर पोलिसांनी केलं. काय सांगा?
ऍक्च्युली या घटनेमध्ये गुन्हा घडल्यानंतर पुणे ग्रामीण पुणे शहरचे क्राईम ब्रँचचे अधिकारी आणि त्यांची टीम आणि आमचे डीबी पथक बापू गोसावीचा वेळोवेळी शोध घेत होते, परंतु तो कोणत्याही प्रकारचा मोबाईल किंवा इंटरनेटचा वापर करत नसल्यामुळे तो वेळोवेळी आम्हाला मिळून येत नव्हता. आम्ही त्याच्या मा मागावर वेळोवेळी आमचे गोपनीय खबरी ऍक्टिव्हेट केले होते आणि त्याच्यावर आम्ही नजर ठेवून होतो.
एकंदरीतच त्याला जो ताब्यात तुम्ही घेतला तो नेमका कुठून ताब्यात घेतला आणि त्यासाठी कशा पद्धतीने ट्रॅप लावण्यात आला होता?
काल आम्ही माझ्याकडे जो खोरोचीचा मर्डर केस आहे त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी अशोक यादवसह आम्ही टीम आणि टेंभुर्णी ते तपास करून येत असताना सरडेवाडीच्या टोल नाक्यावर आला असताना आमच्या एका अंमलदार पाटील जे अंमलदार आहेत त्यांना आमच्या गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की बाबा तो आसनचा बावड्या येथे या ठिकाणी बसलेला आहे आणि टँकरमध्ये चढून तो अकलूजच्या दिशेने जात आहे. ते माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ तिथून अकलूजच्या दिशेने निघालो आणि त्या खबऱ्याच्या मार्फत त्याचा पाठलाग केला आणि अकलूज बस स्टँडवर तो बसून तो दुसरीकडे चालला होता. त्याच टायमाला आम्ही त्याला कॅच केलेला आहे.
सध्या जो आरोपी आहे तो तुम्ही तुमच्याकडे ठेवलाय की कुठे पुणे शहर पोलिसांकडे वर्ग केलाय?
तो आरोपी जो आहे आम्ही कायदेशीररित्या युनिट पाच क्राईम ब्रँच युनिट पाच यांच्याकडे कागदपत्रासह वर्क केलेला आहे, ताब्यात दिलेला आहे त्यांच्या.
तर हे होते सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डोंगे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Walchandnagar, Indapur.